तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि काल रात्री काल रा काल संध्याकाळी आहे ना आम्ही उमरखेडला गेलो होतो व्हॉलीबॉलचे सामने खेळायला. तर तिथे सामने खेळून काल रात्री आम्ही आलो आणि काल रात्री दामू इथे घरीच झोपला. आणि ही आहे साईची गाडी. आता ही गाडी द्यायला चाललो. तसं तर आता पेपर आहे म्हणून एकदम घाईघाईत ब्लॉग शूट करतो, कारण उमरखेडला आहे ना काल आम्ही एकदम हारलो तिथून. तर तिथे ब्लॉग जे जो बनवला होता ना तो ब्लॉग अर्धवट राहिला, तो या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल थोड्या वेळात. तर कालचे सामने कसे वाटले?
एकदम छान.
एकदम छान. हा आहे ना दुसऱ्या संघात होता, हा पण हारला, आम्ही पण हारलो. ते कशामुळे हारलो तुम्हाला सांगतो आता. त्याच्याच जवळ चाललो आम्ही, मेन कारणाजवळ, त्याचीच गाडी आहे ते.
त्याच्याच कारणामुळे आलो.
तर ते साईचे क्रिकेटचे सामने होते आणि इतक्या घाईघाईत त्याने म्हणजे जाऊ द्या आता, ठीक आहे. तर आता त्याच्याकडे चाललो आपण. आणि आपले ब्लॉग्स खूप छान सुरू आहेत आणि खूप छान व्ह्यूज येत आहेत. आणि उमरखेडला सुद्धा आपले ब्लॉग्स पाहणारे बरेचसे भेटले होते काल. तर ते करायचं होतं शूट पण राहिलं, कारण ते साईची मॅच होती इकडे आणि एकदम धावपळीत सगळं काही राहिलं.
एकदम मूड भरून.
ठीक आहे, तर आता आपण जाऊ कॉलेजवर. ए रोजी, आणि याचं कसं अजिबात पटत नाही. हे इकडे
अरे तेवढे बाबू आई काय काय
ए ए याला याला ए रोजी दामू आहे ना. तर आता गाडी द्यायला चाललो आम्ही. गाडी देऊन आहे ना पेपरला जातो. पेपरहून आल्यानंतर पे तिथे तुम्हाला मग ब्लॉग दाखवतो उमरखेडचा, जो थोडाफार शूट केला ना तो, कारण घाईघाईमध्ये पूर्ण शूट करायचा राहिलेला आहे. ठीक आहे, चालू. हे चल जाय, चल जाय घरी जाय. थंडी झाली रे गाडी म्हणून नाही चालत आहे. स्लो स्लो रेस कर त्याला. साईची गाडी साई सारखीच. चल येऊ द्या भाऊ. बघा साई रात्री काल खूप थकला साई, पण विषय काय झाला माहित आहे का साईचा आणि आमचा विषय असा झाला, साई काल क्रिकेटसाठी एवढी घाई केली नसती तर काय वाटते तुला, जिंकलो असतो आपण, मग आरामात जिंकलो असतो.
हा जिंकलं.
साईला घाई एवढी, आणि तिकडे पण हारलो आणि इकडे पण हारलो.
थांब थांब थांब.
मी घाई केली,
हो
मग कोण गेली मग?
पॉइंट दिले, पॉइंट
कोण केले पॉईंट नाही दिले रे, पण तुझं
नाही दिले रे,
काढले की नाही?
काढले काढले.
जे खेळायचं होतं ते खेळला नाही तो.
हा जे गेम खेळ खेळू शकलो असतो आपण, वन्स
पॉईंट घेतला नाही काय करलं पॉईंट?
पॉइंट घेतले नाही,
झालं असतं ते.
अरे वा, घेतले रे पॉईंट
घेतले घेतले घेतले
चेंज कोणी
घेतले.
घेतले पण ते
काढले?
अरे हो, पण तुझ्यामुळे जे पाच प्लेअर होते ते थांबले, ते गडबड करू लागले ना.
बा बाकीचे ते ते सगळे गडबड करा जायचं बा याला त्याला घ्या.
एक प्लेअर गडबडच करत होता, हे काहीच करत नव्हता ना.
हो ते आमचा आमचा एक प्लेअर होता, तो आहे ना काहीच गडबड करत नव्हता, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला. असं हारजीत चालू असते नेहमी, जिंकणं असं काही गरजेचं नसतं. हारजीत चालू असते, त्याच्यानंतर चुरस चालू असते. पण आपण हारल्यानंतर आपल्या हरण्याची चर्चा ही जास्त झाली पाहिजे नेहमी.
हम्म, बरोबर बरोबर.
काय म्हणतो, तर त्याला म्हणतात हारणं.
हार कर जिंकणे वाले खूप असे.
म्हणजे आपण हा नाहीतर काय असते, कोण एखादा व्यक्ती जर हरला, तुम्ही कोणत्याही क्षेत्रात असाल, समजा कुठल्याही फील्डमध्ये असाल आणि तिथे तुम्ही हरत असाल, तर हरल्यानंतर जर तुमच्या हरण्याची चर्चा होत नसेल, म्हणजे काय हे हरतच असतात नेहमी, यायचं काय म्हणून एवढं, तर तसं नको व्हायला. तर क्रिकेटमध्ये काल हा हरला की, पण ते कालचे आमचे खूप नुकसान झालं. काल किती गेले बाई आपले तिकडं?
तीन हजार.
काय तीन हजार म्हणायला, इकडं याला गेले ते तीन हजार हिस्सा उमरखेडचा गेला, इकडचे किती गेले?
तीन हजार इकडं सतरा अठरा हजार.
सतरा अठरा हजार रुपये स्पॉन्सर केले होते आम्ही, <laughs> गेले ते. पण हे असं तळ्यात मळ्यात नाही पाहिजे, माहित आहे का कधी. दोन्ही दोन्ही नाही होत. मी तरी विचार केला होता, म्हटलं साईला मग काय एक करू आता एखादा बघू.
हे आता मला पाहिजे ना राम राम.
ठीक आहे, चालू असते. आता आम्ही चाललो पेपरला आणि तुम्हाला तिथून एक ब्लॉग दाखवतो उमरखेडचा, थोडाफार जे बनवला होता ते अर्धा.
बनवला.
मग तुझ्या नादात राहिला ना ते, इकडे धावत धावत येण्याच्या नादात, याच्यात नादात राहिला अर्धा ब्लॉग, अर्धाच बनवला होता थोडासा. ठीक आहे, चला घेऊन घे चाबी तुझी.
चलो. आम्हाला
चला आरामात आण, गिअर डाऊन कर. बघा थंडीच्या दिवसात असे धुके पडत आहेत आता पुढे आमच्या शहरात. आणि थंडी आता तेवढी नाही आहे जेवढी काही दिवसाआधी होती ना, म्हणजे एकदम प्रचंड भयंकर थंडी होती, अशी खूप गारवा होता एकदम. हे बघा, हे आहेत आमचे नाना आहेत, हे चाललेत आता लाईट फिटिंग करायला. अमोल भाऊ कच हा काय तू आहे नाही काय? अच्छा हा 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 चालत चालत चलो बाय. चल साई आता तुला खूप आठवण करत होता आणि गजभाऊ भेटला. साई जो म्हणत होता ना आमचा एक प्लेअर जास्त हल्लाच नाही म्हणे, ते ते प्लेअर हे
हल्ला काय काऊन म्हणजे काऊन म्हणजे हल्ला नाही हो.
नाही हल्ला नाही बा म्हणे जागेवर ना असं.
हल्ला नाही, तूच आम्हाला हलवायला मला जायचं आणि मला जाय, मग डोकं जरा गरम.
你别笑。
मी छान खेळतो बरं का, कोणाला बोलत नाही.
नाही नाही आम्ही त्याला ते म्हटलं की तुझ्या जाण्यामुळे झालं बा सगळं गडबड गडबड एकदम,
तू गडबड गडबड करायला मग डोकं त्याच्यातच चालायले.
आणि त्याचा फायदा विरोधकांनी घेतला.
आणि जे याला म्हणलं बाबा थांब, काय म्हणलं तू बाबा, म्हणलं पहिले म्हणलं तू जाय क्रिकेट खेळ,
हो नाही बरोबर आहे. हो, क्रिकेटमध्ये तिकडेही गोंधळ झाला,
तिकडे गंधळ तसंच होणार आहे ते, गडबड नसते.
तिकडेही गोंधळ झाला, तसंच होते गडबडीत गोंधळच होते सगळं. असो काय ना.
बोलायला बोलायला टाइम नाही राहिला बोलायला.
ये भाऊ ग्राउंडवर ये ना भाऊ. काय तो प्लेअर मस्त मोदीला आहे का?
मॅच खेळायची कशी ते बोलणं होईना आणि याची गडबड मला जायचं हेच बोलायले.
अच्छा अच्छा ये आज मग ये बघ. जाऊ दे काय ना. कुठे चालला तू आता?
शाळेत
शाळेत चालला परत संध्याकाळी ग्राउंड चालते.
संध्याकाळी राहू.
येतो आम्ही चाललो पेपरला. ठीक आहे चला बाय. हे बघा सकाळी सकाळी इथे आहे ना सगळे रोजगार उभे राहतात, म्हणजे रोजमजूर उभे राहतात कामासाठी. आणि हा आमचा छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक.
चल दबा ना भाऊ. आता आलो तर आपण आपल्या पी एन कॉलेजवर. हे आहेत आमचे सगळे विद्यार्थी, बी एडचे विद्यार्थी, टॉपचे विद्यार्थी आहेत सगळे.
विद्यार्थी विद्यार्थी
हे हे पण टॉपचे आहेत सोबतचे. तर आता कॉलेजला आलो आणि कालचा जो उमरखेडचा ब्लॉग आहे ना तो तुम्ही पहा. आता मी येतो पेपर देऊन, तर ब्लॉग पहा थोडाशा थोडाफार जो बनला आहे अर्धवट तो तेवढा ब्लॉग पहा आणि मी येतो पेपरला, पेपर देऊन. तर पेपर झाल्यानंतर भेटू आपण परत, ठीक आहे, चलो. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचा आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये.
हो मित्रांनो, घरी जायचं आहे मित्रांनो.
आणि हे बघा, आम्ही आज आलेलो आहोत उमरखेडला.
हे आमचे फॅन, माझा मित्र, माझा जीवलग मित्र मेजर,
तुमचे जिवलग मित्र आहेत ना, आम्ही व्हॉलीबॉलच्या सामन्यासाठी आलो.
या सर.
हे बघा इकडे मागे आहे
मध्ये बेस्ट आहे.
प्रकाश आपसे मी बाबा पटवारी.
व्हॉलीबॉल. का
आदरणीय आमचे प्रेम सर, आदरणीय आमचे प्रकाश आपसे
हा हो द्या, कॉमेंट्री करतात ते खूप सुंदर अशी.
खूप सुंदर कॉमेंट्री कर.
आणि आमच्या गुरुवर्य
हा
मेजर येतो आम्ही.
हो, प्रेम प्रेम राठोड सर. तर आता आम्ही चाललो चहा वगैरे प्यायला आणि वापस येऊन आहे ना मॅचेस खेळू.
भैया लय धुधू मारा, लय धुधू मारा.
तुम्हाला उमरखेड दाखवतो, आज उमरखेडला आलो आम्ही. हे करा रे माग, ही गाडी आहे सौरभ भाऊची आज, ठीक आहे.
एक राऊंड लावतो बाबा, धुधू मारा.
यांचं काय म्हणणं आहे मामा?
यांना थोडं सेंटर केलं ना जरासं साहेबाला, चिरंजीवला.
कोणाला? साईला आला, साहेब आला का? हो खेळवतो खेळवतो. आता आम्ही जरा चहा वगैरे घेऊन येतो, येता का तुम्ही?
आणि तुम्ही हा ते बा लय धुधू मारा, सगळे धुरच मारा.
हो हो चालते चालते. हो ठीक आहे ठीक आहे, चला.
मी आहो.
ए योग्या चल. हा चला चला चला.
चलो जल्दी वापस साईडला.
तर आता आपण चाललो जरा फ्रेश व्हायला आणि याच्यानंतर एक मॅच आहे आणि साईला पण आहे ना पुसदला जायचं आहे.
योग्याची गाडी आहे का साई? योग्याची गाडी आहे वाटते ना?
ते क्रिकेटचा नाही निघत तिथून तिथून.
बा इकडून निघून जातो लेफ्टनी आपण.
ठीक आहे चला, तुम्हाला उमरखेड शहर दाखवतो. हे बघा आता आलोत आपण भगवतीवर आणि कुठं आहे? हो सांग रे बाई. हे बघा हा, तर मित्रांनो आता आलोत आम्ही भगवतीवर.
चहा घेऊन आलो. हे बघ, मी काय म्हणतो, आपले पोरांनी मॅच लावून राहिले, पटकन खेळून घेऊ, याला मोकळं करून देऊ, मग तेवढा टेन्शन नाही जात, येऊन जाते तोपर्यंत.
इथं एकदम हा फेमस अशी कॉफी मिळते, पंधरा रुपयाची ना, पंधरा रुपयाला कॉफी मिळते आणि मलाई कॉफी एकदम भारी.
दोनच क्लिअर झाला, सेमीफायनलच गेलो आपण.
तर आता कॉफी वगैरे पिऊन आम्ही चाललो व्हॉलीबॉल खेळायला परत आपल्या ग्राउंडवर.
दोन झोन क्लिअरच आहे त्याचे, लक्ष्मीनगरचाही झाला झोन क्लिअर.
उमरखेडला आहे ना अतिशय उत्तम असे सामने होतात आणि या आधी सुद्धा मॅचेस व्हायचे, म्हणजे बऱ्याच ठिकाणी ग्राउंड ग्राउंड आहेत व्हॉलीबॉलचे. तर दरवर्षी इथे उमरखेडला एकदम चांगले असे मॅचेस होतात आणि आम्ही दरवर्षी येत असतो. मामांचा अनुभव तर बऱ्याच वर्षापासून आहे की नाही?
लाईफ गेली माझी पस्तीस चाळीस वर्षापासून.
लाईफ गेली तुमची. हे बघा असे असे हाल झालेत आमच्या, याला झोप येत आहे आता. आणि हो ना, मग तेच आहे ना, रात्री झोपच येत नाही तर कसं काय झोपणार.
रात्रभर झोपलो नाही ना.
पाणी दे ना.
आज आपला नेटर आहे गुड्डू.
आज आपण ब्रश करेगा.
ब्रश आणलं दाखव काय काय आणलं आम्ही त्याला, टंग क्लीनर हे ते सगळंच घेऊन आलो. बरं केलं. चला आता आलेला आहे चहा, घेतला का? योग्या कशी आहे टेस्ट सांगे बघा. योग्या जॉईन झालाय एक, एक दामू दामू भाऊ.
नहीं नहीं, आने का तो लातून गया था तुम्हारा.
हा बघा सोहेल पण आला इकडे. सोहेलला खूप खूप शुभेच्छा, मुलगी झाली सोहेलला.
धन्यवाद.
नाम क्या रखा हो?
नाम अभी रखने का वो
अच्छा अच्छा, बहुत मुश्किल नाम रहे थे तुम्हारे इसमें, नाम लेते भी सोचा तो रहेगा ना कुछ किसके क्या रिलेटेड ऐसा.
सोचा तो होगा ना, सोचा तो रहेगा ना भाई. सोचा ऐसा कि मेरे को लड़की होगी तो ये नाम, लड़का होगा तो ये नाम.
हाँ वो तेरी लड़की को जब समझ में आएगा ना, बड़ी होगी ना तेरी बच्ची, तब उसको ब्लॉग में अपन बताएंगे कि ये ये नाम रखने का सोचा था ऐसा, है की नहीं.
रखेंगे अभी देखेंगे.
हे बघा इथे एक द्या बा. कसा आहे मग?
सुंदर.
धन्यवाद.
दामोदर जाधव. राऊंड झाला की आतापर्यंत काय करा.
मस्त आहे. ये बाप रे बाप, ओरिओ एक दे ना, एक दे ना, एकच दे, एक एक याच्यात टाकून दे फक्त.
ते पाय ते पाय खुर्चीवर ठेवत आहे, तेच खाणार आहे ते.
टाकून दे, टाकून दे याच्यात. आहे हे बघ, एवढ्या घाई घाई ना. हे बघा ओरिओ, चाय ओरिओ, चाय ओरिएंटेड.
चाय ओरिओ.
चला चहा पिऊ आणि लगेच जाऊ आपण ग्राउंडवर. हे बघा दा, दा, अरे हेच तिसरा आला, म्हणजे दामूच्या याच्यावर तिसरा आहे ना पण असा.
चौथा आहे याच्यावर,
हा
याच्या अंगावर पुरी कोठारी बसून आहे धमकी आहे.
हे एक आला आणखी. बॅलन्स करू शकतो का? जर फुटले समजा तर मंडळ भरती देईल की काय?
नाही वा मंडळ मग काय मी देऊ का? ये बाय झाली सुरुवात.
झालं,
जाऊ दे. लगोरी लगोरी
ठेवून दे रे बा. लगो धप्पा कुठे.
हो सुरुकमुंडी.
किती मोठी गाडी आणलेली आहे आम्ही. कुठे चालले रे तुम्ही?
आम्ही चाललो फोर्स कंपनी
हम जा रहे साहब वो ढाणकी रोड कॉलेज.
धानकी रोडेर कॉलेज आहे वो तर गाडी then आणि कतरा वेळ मारे होतो आणि थोडे कोण आहे कोण आहे तुम्ही?
लगेच एक घडी पण उधार थोडे मिनिट एवढी.
अच्छा जल्दी जाओ वापस तब
अरे तो
लगेच
लगेच आज हो.
ल- खराब नको होत इडली.
हा चला
मॅच चालू करा का होत लोक.
मग तुम्हाला अंगडी आहे.
बस रे. हे बघा, तर असं आहे उमरखेड शहर. इकडे चालू, इकडे काय रे नाश्ता.
फटफट काय करू नको, बहुत से गरीबों की आशा जुड़ी है उसमें.
आशा जुडी गडबड करू नको, चांगला खेळ असं. हे बघा इकडे आहे ग्राउंड. तर आता आहे आपला राऊंड, एक राऊंड खेळतो आणि नंतर परत ब्लॉगला सुरुवात करतो, ठीक आहे?
आणि चालला म्हणा अनाऊन्स कर म्हणा त्याला, चाल लवकर.
कारण हे मोबाईल आता आम्हाला घेता नाही येणार. ओके चलो.
बुड्ढा मागून बुट.
आता पेपर झालेला आहे आमचा. कसा गेला तुझा?
एकदम छान, एकदम
एकदम छान. याचा तुझा कसा गेला?
एक नंबर गेला.
गेला, चांगले गेले पेपर. बघू आता काय होते. तर आता परत आणखी मॅचेस वगैरे, तर एडिटिंग करायला वेळ मिळत नव्हतं पेपरमुळे, एक्झाममुळे, त्याच्यामुळे आहे ना ब्लॉग्स टाकायचो नाही. आता तर आजचा शेवटचा पेपर होता, आज एडिटिंगला वेळ पण मिळणार, तर त्याच्यामुळे मग काल ब्लॉग बनवला, ते राहिला, तर आज एडिट वगैरे करून टाकतो आम्ही. हे बघा, हे पण आहेत आमचे विद्यार्थी. आणि कैसा गया भाई पेपर?
पेपर जबरदस्त गया भाई, सिलेबस के बाहर का था लेकिन जितना पढ़े उतना कुछ आया ही नहीं, जो पढ़े थे उतना लिख कर आए,
<laughs> अच्छा हाँ लिख के आहे ना ते,
आता आता बस पासिंग निघण्याची आशा आहे, बाकी सर्व ठीक आहे.
निकल जाएंगे।
पास झालं तर होऊन जाते.
और पास नहीं भी हुए अगर।
तर चालू राहते काय ते, ठीक आहे चला. तर बघा आता आलो मी घरी आणि आज आहे ना पेपर होते माझे, तर पेपरहून आलो मी आणि ते ब्लॉग कंटिन्यू करावा लागला मला यांच्यामुळं, कारण हे सगळे भेटायला आले. कोणत्या शाळेत आहात तुम्ही? वा रे वा, ज्योतिर्गमयामधले आहे का? आणि कोणत्या वर्गात? ट्युशन सोडून आले का तुम्ही भेटायला की काय? काय गोष्ट काय, ट्युशन ग्युशन सोडून भेटायला? अरे शाळा शिका, तुमचे घरचे म्हणतील मला.
येईन तिथं ठेवली बॅग, मी फक्त बॅग घेऊन आलो.
अच्छा अच्छा, नाही नाही, ट्युशन करत जा असं काही एक सुट्टीच्या दिवशी सुट्टी सुट्टी वगैरे असली की यायचं आरामात.
हो. नाही, दिनेश म्हणू लागला राहते बुवा.
काय म्हणा? हो, तुम्हाला माहीत झालं इथं राहतो म्हणून मी, पण ट्युशन वगैरे करून यायचं आरामात.
नाही जा- घरी नसता
सुट्टी असली मी काय घर विकून चाललो नाही.
तुम्ही, घरी नसता म्हणून.
नाही, असतो असतो, ते कधी कधी असतो, कधी कधी नसतो. चालेल, ठीक आहे, चला.
हो हो.
तर आजचा असा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटलाय कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. ठीक आहे, चला, लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हा, ओके, चला.